मित्रांनो, आजचं मायणीचं मैदान ओपनचं आहे आणि आजच्या मैदानातला गोलालाचा मानकरी घरणिकीचा राजा, हिंदकेसरी राजा, पुसेगावचा ज्या बैलानं मान घेतला, आज पुन्हा एकदा नवीन पायरा, नवीन नियोजन आणि गुलाला आता समीकरण झालंय राजाचं थोडक्यात. बाबा, आजचा हा पायऱ्याचं नियोजन बाबू शेट यांनी केलं असेल, कायम तुम्ही सांगत असता. पण आता हा बैल बघितला तर संभाजीनगरचा बैल आणि आतापर्यंत मला वाटतं राजा संघ ह्याला एकदा पण पळाला नव्हता. आज एकदमच कसं काय नियोजन केलं?
आता काय बाबूचं नियोजन असते, म्हणजे आपल्याला तर समध्याबरोबर पाळायचं आहे. आपल्याला कोणाला म्हणजे ठेवायचं नाही, आपल्याला समध्या संघ आपल्याला एकदा एकदा तरी पळायला पाहिजे. मग आता त्याच्याबरोबर आपण पळालोच नाही, आज पळालो त्याच्याबरोबर आपण, असं झालंय.
आता आज देवाभाई संघ मित्रांनो राजा पळाला. आज कसं काय गाडीला स्पीड कसं लागलंय?
नाही, चांगली पळत्या गाडी दोघाची. आता म्हणजे चांगली व्यवस्थित पळत्या, हरण्याची न राजाची पळते अशी गाडी चांगली पळत्या. त्यामुळे स्पीड बी लागते, दोघं बी समान लागते ते, चांगलं पळते ते गाडी.
आता ह्या राजा आपला दोन्ही खांदी पळतो.
होय.
आणि तो पण दोन्ही खांदी.
होय.
मग आपल्या गाडीला काय अडचण नाही म्हणजे?
नाही, अडचण नाही आपल्याला. कुठं कडला आली हे अडचण नाही. कुठं म्हणायचं कडने आली त्यामुळं मार खाल्ला हे असलं काय म्हणायची गरज नाही. त्यामुळं आपली काय गाडी सरळ पाळणारच, हाय त्या स्पीडनंच पाळणार, त्याला काय नाही.
आता बाबा, आज सगळी टॉपची बैल आलेली मैदानात. आज असं वाटलेलं आहे कुठंतरी आटीतटीची लढत तरी होईल, घरी तरी जाऊ नाही तर फायनलला तर 100% राहू.
तसं काय नसतंय हो. ते काय आता अटीतटीच्या लढती हे बैलांनीच खेळायचे त्या, त्या त्या ड्रायव्हरनं किंवा मालकाने खेळायच्या त्या काय. ड्रायव्हर ज्याच्यापाशी पळ आहे तो राहणार आहे, आणि ज्याच्यापाशी पळ नाही तो मागं जरा तरी राहणारच की हो. असं आहे ना, ते ड्रायव्हरचीच का का म्हणजे ह्याची बैलांचीच करामत. आणि त्याला एक 50% ड्रायव्हरचं सहकार्य असतंय. ड्रायव्हरनं सुद्धा तेवढं सहकार्य केलं पाहिजे ना तिथं. त्यामुळे कुठंतरी गाडी मग फायनलला राहते.
आता आज तुम्ही ड्रायव्हर ते संभाजीनगरचे ड्रायव्हर बसले, आज कसं काय ते ड्रायव्हर कसं काय चेंज झालं?
ड्रायव्हर आता त्यांनी ती गाडी आणलेली आहे ना बैलाची त्या, त्यामुळं त्यांनाच बसवलं. बा ते मग माणसं म्हणले आमचा ड्रायव्हर बसू द्या, तर बसू द्या म्हणलं, आम्हाला काय आहे तेव्हा. कुठला जरी बसला तरी काय ड्रायव्हर काय उतरून पळत नाहीच की, बैलच शेवटी पळणार आहे ते. त्यामुळे काय त्यानं आणली काय आणि दुसऱ्यानं आणली काय सारखंच आहे.
म्हणजे असं कधी वाटत नाही मनात की बाबा आज ड्रायव्हर बदली झालाय, गाडीचं गती कमी लागल किंवा काहीतरी गाडीचा घोळ होईल?
असं नाही आपल्याला कधी वाटत, आणि आपल्या मनात सुद्धा येत नाही ते तसलं कमी पळल हे पळल, बैल पळायच्या मापानच पळणार आहे ना. ते काय बैलाला कोणी ढकलून आणि हे पळेल का बैल? नाही पळत हो, त्याचं स्पीड आहे तेवढंच पळणार तो.
आता आज ज्यावेळेस सेमी पास झाला, एक वैशिष्ट्य आहे राजाचं. राजा कायम निकालाला मधीपर्यंत समान येतो आणि निकाल आला की रेषेवर तोंड दाखवतो.
आता ते पहिल्यापासूनच आहे, सारं जग बघतंय ते. आता आम्ही तरी काय सांगायचं त्याच्याविषयी. आता ते त्याचे एक मला वाटतं वैशिष्ट्य आहे, ते तेवढ्या वेळात तेवढं काम करतोच तो. कारण तेवढ्या वेळात ते 100 फूट पुढं अंतर कापतो लगेच, एवढंच माहिती आहे आपल्याला.
कारण बाबा हा प्रश्न का विचारला तुम्हाला, मी मागाशी बसलेलो तिथं, तर अशीच जवान पोरं बघत होती, लाईव्ह बघत होती सेमी. तर मग आधीच पोरं म्हणायला लागली, राजा मध्ये जरी समान असला तरी पुढं आल्यावर तोंडावर निकाल घेणार का तर घेणार.
बरोबर आहे की त्यांचं, कारण आता प्रत्येक व्हिडिओ बघते ते ना माणसं, त्यामुळं प्रत्येकाला माहिती असते ना कोण कुठं पळतो कोण कुठं पळतो हे प्रत्येकाला माहिती असते. त्यामुळं कोणी माणूस सांगते की बाबा असं असं आहे. ते काय निकाल घेताना राजाचं तोंड मोहर दिसणारच, हे अगदी 100% खरं आहे.
बाबा राजाचं असं वैशिष्ट्य वाटतंय का हो? ज्यावेळेस उन्हाळा येतो का नाही त्यावेळेस बैलाची गती वाढत जाते.
तसं काय नसतंय हा. माणसं आता म्हणते ती पावसाळ्यात कमी पळते ते हे, पण तसं काय नसतंय हा. माझ्या अंदाजानं तरी. मग आता काय प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असते. काय पावसाळ्यात म्हणते ते देशी बैल पळत नाही, ते सलगरी ही मैसुरी पळते ती, पण मला काय वाटत नाही तसं.
आता हा प्रश्न मी तुम्हाला विचारतच नाही की आज गुलाल झाला, आज काय आनंद आहे, कायमच गुलालात आहे तुम्ही.
कायम कायम गोलालाच काय, आपल्याला गोलालाची अपेक्षा आपण पहिल्यापासून ठेवलेली आहे <laughs> आणि ती गोलाला जे झाला म्हणजे बाद झाला आपल्याला, काय नाही आता गोलाल झाला निवांत आहे आता आपण.
बाबा मायणीच्या मैदानात किती वेळा राजा पळाला?
मला वाटते 5 वेळा. आजचं 6वं मैदान आहे, त्यात 3 नंबर आहे तर 2ला मार खाल्लाय आणि आज आता गुलालात राहिला.
म्हणजे 4 वेळा गुलालात राहिला.
4 वेळा गुलालात राहिला, 2 वेळा मार खाल्लाय.
म्हणजे ह्या फाटी त्याला लकी म्हणायला लागेल राजाला.
हा लक्कीच आहे, तशी लक्कीच आहे. 2 वेळा म्हणतोय काय, 2 वेळा मार खाल्ला आपण इथं, सेमीला मार खाऊन गेलोय आपण इथनं. आणि आता आजचं 6वं मैदान आहे तर 4 वेळा आता गुलाल आहे, त्यात 3 1 नंबर आहे, तर आज चौथा बघूया कितवा करतोय.
काय अपेक्षा, असं वाटतं की आपल्या राजाने एक नंबर करावा पब्लिकसाठी, त्याच्या फॅन लोकांसाठी किंवा तुमच्यासाठी?
ते आता मी म्हणणार नाही, ते आता जनतेने ठरवायचं ही राजानं किती नंबर करायचा. कारण मालकाला अपेक्षा मोठीच असते नेहमी, ती अपेक्षा आपण करत नाही. ते आता जनतेने ठरवायचं राजाने कितवा नंबर करावा आणि त्याने आशीर्वाद द्यायचा, त्या पद्धतीनं राजा तेवढा पळणार. दोन्ही बैलांनी आपलं काय करायचं ते त्यांनी करायचं जनतेने.
आता आजची ही गाडी जी पळाली त्यात एका माणसाचं काम नाही, तुमच्याबरोबर धरणारे करणारे भरपूर असतात. आज एक तुमचा सुट्टी मेकर आहे मित्रांनो, पायाला इजा झालेली तरी देखील आज राजाची सुट्टी केली, त्यांच्याबद्दल काय दोन शब्द सांगचाल?
आता काय त्याच्यावर सांगावं तेवढं कमी आहे राव. पायाचं ऑपरेशन झालंय, ते एका पायावर गडी आहे आणि त्यानं बैल दोन वेळा आता सोडलाय. आता त्याला काय बोलायचं आपण, शब्द तरी आहेत का आपल्याकडे बोलायचं? तसला माणूस आता ऑपरेशन ते पाय केलेला आहे, फाडलेला आहे पाय, सळ्या घातल्या त्या, प्लास्टर आहे न बैल सोडायला एका पायावर त्यानं बैल सोडलाय. आता आता आपल्याला शब्द आहेत का त्याचा आभार मानायला तरी? बघा म्हणजे झालं.
बाबा, ही राजानं कमावलेली संपत्ती आहे, कारण त्याच्यावर प्रेम करणारे माणसं भरपूर आहेत.
हा, हे राजानं कमवलंय, ह्या आपल्या आम्ही नाही कमवलेलं. हे संपत्ती राजाची आहे. राजानं जेवढ्या माणसांनी लळा लावलाय तेवढं माणसं आहे तीच आपल्या संग. आता हे 1000 किलोमीटर वरनं किरण शेट येतात, 1000 किलोमीटर त्यांचं रनिंग असतंय. हे राजानं कमवलेलं आहे की आपल्यासाठी ही कोणी येणार आहे ते का? कोणी सुद्धा येणार नाही. किंवा माणसं 200 किलोमीटरवरनं येते ते राजाला बघायला, ही त्यानं कमवलेलं आहे, आपण नाही. हे राजानं जवळ केलेली माणसं आहे ते, आणि ती माणसं राजाला आशीर्वाद देते, ते त्या आशीर्वादाच्या जोरावर राजा पळतय.
आता राजाच्या अंगावर मला वाटतं कंटिन्यू कलर आहे, कलर कधी तो जाऊन देत नाही. म्हणजे असं कधी झालं नाही की राजाच्या अंगावर असं कुठला येप नाही किंवा गटाला बसलेले किंवा सेमीचं, कायम कलरफुल दिसतो राजा.
हा कलर असतो की, असतो असतो कलर असतो, कायम असतो. मध्ये झालं एक महिनाभर इकडे तिकडे झालं, कारण तब्येत त्याची उतारली होती त्यावेळेला झालं जरा, तरी बी मधनातनं होता तो, पण एवढं लय नाही, म्हणजे सारखं नाही, मैदानाला बी नव्हतो आम्ही आणि सारखं गोलालाच बी राहत नव्हता एक महिनाभर.
म्हणजे पळता काय पण बाबा तुम्ही बघितला पण धीर सोडला नाही.
नाही नाही, आम्ही धीर सोडत नाही. आणि आम्ही पहिल्यापासूनच ही सवय आहे आम्हाला, का खालनं वर निघायची सवय ही आम्ही सोडत बी नाही कधी. काही माणसं म्हणणार हा एक फडक पळला ना का म्हणते माणसं, हा संपला बैल, आर संपत नसतो तो, त्याची त्याची कॅपॅसिटी आली का त्याचा तो पळणारच आहे. फक्त नाव कोणी कोणाच्याला ठेवू नये एवढं मला कळतं.
बाबा तुम्ही, मी बघितलं तुम्ही कायम मक्याची कणसं चारत असता राजाला मैदानात आल्यावर, त्याचा कुठेतरी फायदा जाणवतोय का?
नाही, पाला असते, कणसं नसते तिथे. कणसं तेव्हा का टेम्पोच्या पुढे ठेवलेले असते ते, आणि पाला नुसतं आहे ते त्याच्या मोर, नुसता पालाच खात, बाकी काय नाही.
म्हणजे नुसता पाला,
ते बी आज खाल्ला नाहीच बघा, ते पडलाय तसाच. आज आणली होती कणसं सोलून घरनच पाला नुसता, ते पडले, ते आज खाल्ली बी नाही.
आता आजच्या ह्या विजयाचं श्रेय, गुलालाचं श्रेय कुणाला द्यायचा?
आजचं आता श्रेय बैलाच नाही, दोन्ही बैलाच नाही. आता कोणाला द्यायचं नाही बाकीच्या आता, बैलांनाच.
बैलांना.
कारण त्यांनी आज चांगली कामगिरी केली, पळून फायनलला राहिले ते.
कारण कसं आहे, श्रेय कोणाला द्यायला, बैल पळाले तरी श्रेय दुसऱ्याला जातं, तसं नाही, ते बैलासनीच. ते ते पळते, ते त्यांचं त्यांना गेलं पाहिजे ना, का आपण पळून केलंय का नाही, असं आहे ना, म्हणजे ते बैलासनीच गेलं पाहिजे ना.
बाबा, राजासोबत किती येते तो लांबून लोक, किती किती लोक येतात, मी बघितले ती, प्रेक्षकांना बी सांगा की.
अहो आता हे किरण सेठ 1000 किलोमीटरवरनं येतात, काही कोकणातनं येते ती, खालनं मला वाटतंय संभाजीनगरकडे बी येते ती माणसं, बीड, औरंगाबाद, नाशिक साईडची येते ते, इकडले पुण्याची समजे माणसं असते ते आपल्याला. पुणे आणि सातारा जिल्हा हे आपलाच आहे म्हणायचं थोडक्यात. मुंबईची असते ती, चौकडली माणसं येते ती, येत नाही ते अशी नाही. ते आपली महाराष्ट्रातली जी बाहेर माणसं आहे ती दुकानला बाहेरल्या देशात, ती सुद्धा माणसं म्हणजे आली का घरी येते ती किंवा फडावे येते ती.
आता ज्यावेळेस गुलाल करून घरी जाता त्यावेळेस वातावरण एकदम आनंदी असणार घरी.
घरी असते की आनंदी असते की, सर्व खुशीत असते ती. पोरं खुशीत तर आपण समधी खुशीत, असं असते आपलं. पोरं नाखुश तर आपण नाखुश, राजा नाखुश, राजा खुश, समधी खुश असते. हे आमचं समीकरण आहे.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं गुलाल भेटला ह्यात महत्व आहे. आज राजा किती नंबर करेल, बाबांनी प्रश्न विचारला, त्यांनी सांगितलं प्रेक्षकांच्यावर आहे आणि राजावर स्वतःवर आहे की तो आज किती कस लावून पळेल त्याच्यावर आहे. तर राजाला शुभेच्छा देऊया. बाबा, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.